घेतले. म्हसवड नगर परिषदेने प्रथमच यात्रेसाठी आपत्ती व्यवस्थापन विभागाच्या वतीने या वाहनाची खरं तर म्हसवड शहरात डिमांड करण्यात आलेली आहे आणि हे वाहन यात्रा काळात फार उपयुक्त असणार आहे. हे वाहन कोणतं कार्य करणार आहे यात्रा काळात याची आपण प्रत्यक्ष माहिती जाणून घेणार आहोत. सरतापे साहेब, हे जे नगरपालिकेनं वाहन म्हसवडकरांच्या सेवेत उपलब्ध करून दिलेले आहे, यात्रा काळात याचा कसा उपयोग होणार आहे?
नमस्कार. म्हसवड नगर परिषद आपत्ती व्यवस्थापन अंतर्गत आपल्याला महाराष्ट्र अग्निशमन सेवा संचालनालय यांच्याकडून फायर बाईक आपल्यासाठी प्रोव्हाइड झालेली आहे आणि हे खूप दिवसापासून आपली एक अ, अपेक्षा होती आणि ते आता पूर्ण झालेली आहे. आणि आता श्री सिद्धनाथ यात्रा दोन हजार चोवीस आपल्या म्हसवड नगरपालिका हद्दीमध्ये होत आहे, तरी त्या ठिकाणी नागरिक अ, एक पाच ते सहा लाख भाविक येतात. त्यासाठी दुकाने भर भरपूर असतात आणि त्या ठिकाणी आपण एखादी कोणतीही प्रकारची एक अ, आपत्ती घडल्यास तर आपण क्विक या गाडीमार्फत आपण पोहोचू शकतो. त्या नगर परिषदेची अग्निशमन गाडीसुद्धा आहे आपल्याकडे, परंतु गर्दी वगैरे त्या ठिकाणी असणार, रस्ते अपुरे असतील तरी त्या ठिकाणी फास्ट पोहोचू शकत नाही. त्यासाठी हे आपल्याला फायर बाईक अतिशय छानपैकी अ, काम करणार आहे आणि त्या ठिकाणी आम्हाला जलद गतीने पोहोचून त्या ठिकाणी व्यवस्थित ते अ, प्रकरण आम्हाला हाताळता येईल आणि आपत्ती कोणतीही प्रकारची होणार नाही, हे आम्हाला फास्ट त्याचं सावरता येईल.